तर रामराम मंडळी, कशा आहात? आज आहे 24 मे, आपण आज जालना मार्केटला. तर आज जाणून घेणार आपण भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तर चॅनलवरती नवीन आहे, चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. मग चला व्हिडिओला सुरुवात करतो या. टमाटर काय कॅट विकलाच? 400 रुपये कॅट. टमाटर भाव वाढा चान्स दिसते नाही मग? वाढणार आहे का? ठीक आहे. कुठालचा माल आपला? चांदाई ठोपरी. किती आणले होते कॅट आज? 30 कॅट आणले का? पूर्ण विकले का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मग भाऊ चवळी काय भाव विकली आज?
30, 35 कर.
30 रुपये, 35 रुपये.
हा बस.
ठीक आहे, ठीक. कुठालचा माल आपला?
सावंगी तालुका.
ठीक आहे, चालेल. मग सेठ काय भाव विकायला आज पत्ताकोबी?
पत्ताकोबी 10 रुपये किलो आहे आज.
10 रुपये किलो. आणि
काशीफळ आज 15 ते 10 रुपये.
15.
250 ते 200.
सिमला मिरची?
शिमला मिरची 400 रुपये एक नंबर माल, हे 300 रुपये. तुरई तुमची 50 रुपये किलो.
50 रुपये. कारले काय इकडे?
कारले 40 रुपये पर्यंत.
ठीक आहे, ठीक. हो, लिंब काय भाव विकले?
45, 50.
45, 50. कुठं? 3000 रुपये गोळी. मग भाऊ वांग काय विकलं काय आज?
300, 350 रुपये.
300, 350 रुपये कॅट का?
नंबर एक क्वालिटी.
नंबर पंचगंगाचा वांग आहे का?
सुपर गौरव.
ठीक आहे. कुठालचा माल आपला?
वेगाव.
येगाव.
अर्जुन वाघमारे.
ठीक आहे. वांग्याचा भाव वाढा चान्स आहे की नाही मग आता?
नाही, काही सांगता येत नाही.
नाही का? सध्याला 300 250 राहिले का?
हा, 300, 350.
ठीक आहे, ठीक, चालेल. सेठ सुपर शेव काय ऐकलाच?
हा, 45, 40 रुपये.
45, 40. ठीक आहे, ठीक. काय भाव विकली कोथिंबीर आज भाऊ? 400 रुपये शेकडा का? सेठ काकडी काय भाव विकली?
25 रुपये किलो.
25 रुपये किलो. चायना माल.
चायना माल.
काकडीचा भाव वाढले का?
हो.
ठीक आहे, ठीक. सेठ मिरची काय भाव विकली आज? 40 रुपये. कैरी? कैरी 30. ठीक आहे. सेठ लसूण अद्रकचे ठोकचे भाव काय आज?
अदरक बिक्री ठोक 6000 से 8000 रुपये. लहसुन बिक रहा 140, बारीक 100, 110.
100 रुपये किलो ठोकमध्ये 100 आहे ना लसूण. आणि अद्रक काय?
अदरक 7000, 8000.
7000, 8000. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, आज मार्केटमध्ये मला जायला उशीर आला, तेव्हा मार्केट वगैरे संपली होती. तरी पण मी थोडा प्रयत्न केला तुम्हाला अपडेट रोजचे भाव सांगायचा. आपण थोडंफार सगळ्यांचं भाजीपाल्याचे भाव घेतले, पण टोटल भाव सांगितले नाही गेले. त्यानंतर सुपर कारली इकले आज 55 ते 60 रुपये, दोडकी इकले 40 ते 50च्या दरम्यान, गोबी इकली सुपर गोबी 50 ते 45. त्यानंतर आपले कांदे आलूची पोझिशन होती आज. कांदे लोकल कांदे आले, शेतकऱ्याचे कांदे जास्त निघले, 1000 रुपये इकलात. आणि आलू इकले सुपर 2500 रुपये. लसणाचे ठोक भाव आहे 10,000 रुपये आणि अद्रक इकली 7000 ते 8000 रुपये दर. मिरची इकले 6000 रुपये. लिंबाचे पण जरा मार्केट कमी झालं, लिंब इकायला लागले 60 वाले जाय 40 ते 50 रुपये येऊन टेकलेले. त्यानंतर दिलपाशी निघले 40 रुपये ते 45 रुपये किलो. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.